हा.
आणि बदलून बदलून शिक्षक येत आहेत.
तुमच्या कुरकोळ्याला पण सापडला दारू पिताना वर्गात, कुरकोळ्याला शिक्षक वर्गात दारू. म्हणजे मग तुम्ही साहेब मीटिंग तरी घेतली का शिक्षकांची? मीटिंग तरी घेतली का? शिक्षक पद 100 रिक्त आहेत, मग जे शिक्षक आहेत ते पण प्रामाणिक काम करताय का? त्यांची मीटिंग तरी घेतली का? अशा कुरकोळ्यामधून तक्रार आली की हा शिक्षक दारू पित होता वर्गात. मग सांगा तुम्ही हे गंभीर आणि जिल्हा परिषद सदस्यांनी मांडले विषय. माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहेत पालकांची, जुन्या कोरद्याच्या शिक्षकांचं सुद्धा.
पाय पाय.
आता मला सांगा, तुमची आजची जीबीची मीटिंग आहे, 1.5-1.5 कोटीचे रस्ते मंजूर केले तुम्ही, जिथं डांबरीकरण आहे तिथं रस्ते मंजूर करतात.
विद्यार्थ्यांचा बाईट करून घेतो यार.
मग या हातची साहेब आता ते शिवसाहेबांशी पण बोलायचंय, या रस्त्याचा प्रश्न अनेकदा मांडलेला आहे हातची स्कूलचा.
आला आला आले आले.
अहो तो 15 वर्षापासून मातीचा रस्ता आहे, बस कशी जाणार?
साहेब, मी मागे सांगितलं होतं, माझे प्रश्न सुटले नाही, तुम्ही कुलूप
शिव साहेब.
हा येऊ द्या ना.
लावेल. तुम्हाला सांगितलं सुद्धा होतं.
हा नाही, आम्ही नाही उडवणार तुम्हाला. काय पोलीस काय करा, आम्ही अनेकदा प्रश्न मांडलेले जिल्हा परिषद सदस्यांनी, आम्ही कुलूप उघडवणार नाही जोपर्यंत आमचं समाधान होत नाही, आम्ही उघडवणार नाही.
बघा, हे दोन आताचे नाही, 2 ते 3 वर्षापासून माझा सतत प्रश्न चालू आहे, तुम्ही लक्ष देत नाही.
हो हा, कोण गेलं का जुनं कोर द्याला आणि त्या हाचीला?
आपण मध्ये बसू.
नाही नाही नाही, आता काही नाही.
मध्ये बसून चालणार नाही.
तुम्ही या ठिकाणी आज नवा आजची जुना आजची हिसपूर या ठिकाणचे विद्यार्थी या ठिकाणी आमच्या सोबत आलेले आहेत. शिक्षकांच्या संदर्भात किंवा बसच्या संदर्भात अनेक वेळेस सभागृहामध्ये, जिल्हा परिषद सभागृहामध्ये प्रश्न मांडून देखील हे प्रशासन आमच्या प्रश्नांकडे लक्ष देत नाही.
खाली करा.
आणि या मुलांना 5 वर्षापासून बस नाही. हे मुलं कसे बसे, कोणाची मोटरसायकल मिळाली, कोणाची रिक्षा मिळाली, ते बसून विरदेलपर्यंत 10 किलोमीटर पायपीट करत किंवा कोणाच्या तरी बरोबर बसून येतात. परंतु मागे आत्ता 15 दिवसापूर्वी त्या ठिकाणी एक गोंडपाटमध्ये एक अल्पवयीन मुलीचा मृतदेह आढळला आणि तेव्हापासून या मुलांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली आणि हे आता शाळा पण यांनी सोडून दिलेली आहे. अनेक मुलांनी त्या 3 गावांमध्ये कमीत कमी 150 ते 200 मुलं आहेत, चौथीपर्यंत शाळा आहेत, पण पाचवीच्या पुढचं शिक्षण यांना घेता येत नाही. आणि चालले रामराज्य बनवायला, चालले अच्छे दिन आणायला. हे अच्छे दिन आहेत का? हे गल्ली तर दिल्ली भाजपची सत्ता आहे, हे अच्छे दिन आहेत का? आम्ही असं नाहीये, आम्ही अचानक आंदोलन करत नाही. अनेक वेळेस सन्माननीय सदस्य, जिल्हा परिषद सदस्य सुनीता शानाभाऊ सोनवणे यांनी अनेक वेळेस सभागृहात मांडलेले, पण हसून टाळून देतात, लक्ष पण देत नाही, गोलमोल उत्तर देतात. म्हणून हा पवित्रा आम्हाला आज आंदोलनाचा घेण्यात आलेला आहे. आणि आज तरी प्रश्न सोडवले पाहिजे. आमच्यावर कोणतेही गुन्हे दाखल करा, कितीही पोलीस फोर्स बोलवा, आम्ही त्या गोष्टींची कधी काळजी करत नाही. जनतेच्या हितासाठी काही झालं तरी चालेल, पण आज आमच्या पदरात न्याय मिळाला पाहिजे, तरच आम्ही उठू आणि तरच हे कुलूप उघडून येते, अन्यथा कुलूप उघडणार नाही.